राधे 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 राधे. हे कृष्ण मनोहारणी, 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 हो हे कृष्ण मनोहारणी, हे कृष्ण मनोहारणी, हे कृष्ण मनोहारणी, हे कृष्ण मनोहारणी, हे कृष्ण. नारद मुनी माहिती, जेव्हा राधाराणी या सृष्टीवर प्रगट झाल्या, ते जन्मात आलेल्या, त्या 5-6 दिवसाच्या होत्या, त्या नेत्र नाही खोलत. त्यांच्या आईंना खूप चिंता झालेली होती. मग त्या राधाराणीच्या आई विष भांडूनी सांगितलं नारद मुनी की मला मुलगी झाली आहे, पण ती डोळे नाही उघडत, म्हणजे नेत्र नाही खोलत स्वामी, तर तुम्ही येऊन काहीतरी करू शकतात का? मग नारद मुनी बोलले मला राधाराणी म्हणजे मला त्यांना माहितीच होतं की साक्षात जगन्माता ही प्रगट विश्वमाऊली आहे ना. मग ते तेव्हा गेले, नारद मुनीनं फक्त एकच मंत्र म्हणला, हे विश्वमोहिनी, हे कृष्ण मनोहारणी, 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 हे कृष्ण मनोहारणी. हे जेव्हा कृष्ण नारद मुनी हा मंत्र म्हणायला लागले तेव्हा राधाराणीने अक्षर नेत्र खोलून पाळण्यामध्ये असं जसं करतार वाजवतात ना, मृदंग करायला लागलेल्या, म्हणजे त्यांना कळायला लागले की कृष्णाचं नाव त्यांच्या कानात घुसलं गेलं ना. हे कृष्ण मनोहारणी, हे कृष्ण मनोहारणी, हे कृष्ण मनोहारणी, हे कृष्ण मनोहारणी, हे जगन्माता तुम्ही जर साक्षात राधाराणी आहे, हे कृष्ण मनोहारणी, हे कृष्ण मनोहारणी, हे कृष्ण मनोहारणी, हे कृष्ण मनोहारणी. आई तुम्ही कृष्णाची आई आहे, तुम्ही यशोदा मा आहे, तुम्ही राधाराणी पण आहे. राधे राधे. हे कृष्ण मनोहारणी. आई जर राधाराणीचा उल्लेख जर तुमच्या ह्याच्यात जात असेल ना, चैतन्य व्हा आई, तुम्ही चैतन्य प्रगट व्हा. हे कृष्ण मनोहारणी, हे कृष्ण मनोहारणी वृंदावनवासिनी, हे कृष्ण मनोहारणी वृंदावनवासिनी, हे कृष्ण मनोहारणी वृंदावन वासिनी, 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 हे कृष्ण मनोहारणी जय वृंदावन वासिनी, हे कृष्ण मनोहरणी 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 जय वृंदावन वासिनी, हे कृष्ण मनोहारणी, हे कृष्ण मनोहारणी, हे आदिशक्ती आदिमाया राधाराणी प्रगट व्हा, प्रगट व्हा, चैतन्य व्हा. हे कृष्ण मनोहारणी वृंदावन वासिनी, हे कृष्ण मनोहारणी वृंदावन वासिनी, हे कृष्ण मनोहारणी वृंदावन वासिनी. राधे राधे. का नाना आमचे लालजी आहे. फेटा बघा हिरव्याचा हिरवा फेटा माझ्या बाबूला हिरवा पोशाख परिधान केलेला आहे. कृष्ण मनोहारणी वृंदावन वासिनी कृष्ण मनोहर.